आमचं भूमिका पहिल्यापासून क्लिअर होती की इंदू मिलवरती स्मारक ही आमची मागणीच नव्हती. आमची मागणी नेहमी कायम होती की एक थिंक टँक आणि एक रिसर्च सेंटर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने चालू केलं पाहिजे. आपण महाराष्ट्राला शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणतो, पण एक स्मारक बांधून किंवा एक पुतळा बांधून खरं बाबासाहेबांना अभिवादन नाही होत, तर बाबासाहेबांचे विचार आहेत. बाबासाहेब एक मल्टिपल PhD holder होते आणि त्यांनी सर्वांना प्रबुद्ध बनवण्यासाठी किंवा एज्युकेशनचा महत्त्व दिला होता. तर बाबासाहेब आंबेडकरांना खरं अभिवादन हेच राहील की एक दर्जेदार क्वालिटी रिसर्च सेंटर जे इकडच्या ऑक्सफोर्डला, केम्ब्रिजला किंवा परदेशातल्या किती पण थिंक टँक्स किंवा रिसर्च सेंटरला टक्कर देऊ शकेल, असं क्वालिटी एज्युकेशन आणि रिसर्च सेंटर हे इंदू मिलच्या तिकडे उभं राहायला पाहिजे, ही आमची पहिल्यापासून मागणी होती. स्मारकची टाळाटाळ चालू आहे, ती चालू देत, पण तिकडे खरं एक रिसर्च सेंटर आणि थिंक टँक उभा राहायला पाहिजे.
सर, तुम्ही शिवाजी पार्कात जाऊन आले, जे सर्व अनुयायी आले आहेत त्यांना अनेक त्रासांना समोर जावं लागलं, त्याचा तुम्ही आता आढावा घेतला का, माहिती घेतली का?
वंचित बहुजन आघाडीनी एकमेव पक्ष ज्यांनी ह्याच्यावरती आंदोलन केलं होतं. वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी, युवक आघाडीच्या कार्यकर्त्यांनी आणि युवकाच्या टीमनी BMCला धारेवरती धरून इकडे येणाऱ्या लोकांची गैरसोय कशी होते त्याच्यावरती मोठा एक प्रश्न उपलब्ध केला होता. इकडे आपण बघितलं तर पोर्टेबल टॉयलेटचा मोठा प्रॉब्लेम आहे, प्यायच्या पाण्याची सोय याचा प्रॉब्लेम आहे, आरोग्याच्या बाबतीत प्रॉब्लेम आहे आणि इकडे राहायला लोकांना जे टेंट देतात ते दरवर्षी आपल्याला दिसतात की ते घाणीत उभे केलेले असतात, ते दर्जेदार नसतात आणि तिकडे तकलादू मटेरियलनी बनवलेले असतात. आपल्याला कितीतरी वर्षांचा अनुभव आहे की इतक्या मोठ्या संख्येने इथे दरवर्षी 5 डिसेंबर 6 डिसेंबरला मुंबईमध्ये अख्ख्या भारतातनं लोकं येतात, तरीही BMCला इतके वर्ष चांगली सोय उपलब्ध का करता येत नाही, हा प्रामुख्याने आमचा BMCला प्रश्न आहे. आणि दुसऱ्या बाजूला आम्ही ह्याचा पाठपुरवठा करणार, ह्याच्या तळापर्यंत पोहोचणार, जिकडे जिकडे पाणी मुरतंय, जिकडे जिकडे पैसा मुरतोय तो सगळा शोधून काढून या सगळ्या अधिकाऱ्यांना धारेवर धरणार.
यंदाची कशा पद्धतीत सोय करण्यात आलेली आहे? तुम्ही जाऊन आलेले आहेत, आता सध्या कशी परिस्थिती?
आता सगळ्यांना सांगतो ना मॅम, पोर्टेबल टॉयलेट्समध्ये प्रॉब्लेम आहे, तिकडे फ्लशिंगचा मोठा प्रॉब्लेम होतो, तिकडे आतमध्ये पाणी येत नाही, प्यायच्या पाण्याची सोय आहे, तिकडे अजून कुठेही जार्स म्हणतात पण जार्स दिले जात नाहीत. मागच्या वेळेसचा आम्ही फुटेज पण आउट केली होती की बाथरूममधलं पाणी हे जार्समध्ये भरून प्यायचं पाणी म्हणून उपलब्ध करून दिलं होतं. आपण बघितलं असेल की टेंटच्या खाली जितकी लोकं येतात त्यांच्यासाठी कधीही पुरेशी जागा नसते. अर्धा छोटासा ग्राउंडचा एक 10% भाग कव्हर करून तिकडे एक टेंट बांधला असतो आणि ते एक्सपेक्ट करतात की इकडे 2-3 लाख लोकांनी त्याच्यामध्ये कसं तरी क्रॅम्पअप होऊन ॲडजस्ट होऊन झोपून जावं. ह्या दरवर्षीच्या गैरसोयी आपल्या सर्वांना माहिती आहे की BMCचं एवढं मोठं बजेट हे 6 डिसेंबरसाठी उपलब्ध केलं जातं, तरी दरवर्षी गैरसोय कशी होते. आणि ह्याच्याच बरोबर आपल्याला हे दिसतं की इकडच्या बाबासाहेब आंबेडकरांबद्दल जे नाव घेऊन राजकारण करतात आणि जे भीम अनुयायांच्या बाजूनी उभं राहायचं नाटक करतात, ते कुठल्या बाजूनी आपल्या सर्वांना सुविधा पोहोचवतात हे पण आपल्याला दिसत असेल.
महानगरपालिकेची इलेक्शन जवळ येत आहे, तर तुम्ही हा जो घोटाळा आहे जो होत असेल तर त्या संदर्भात तुम्ही त्या उघडकीस आणणार काय?
आम्ही ऑलरेडी उघडकीस आणलेलं आहे. काल रात्रीच एक परवा वंचितच्या लोकांनी आंदोलन केलं होतं. त्याचबरोबर काल अंजलीताई आंबेडकरांनी बीएमसीच्या स्टॉलला भेट देऊन आढावा सुद्धा घेतला होता. आणि बीएमसीच्या इलेक्शन आम्हाला वाट बघायला नाही लागत, त्यांची पोलखोल आम्ही तसंही 5 वर्ष करतच आलोय.